श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आषाढमध्ये चोवीस की पंचवीस जुलैला कधी आहे संकष्ट चतुर्थी? जाणून घ्या तिथी आणि मुहूर्त. गणपतीला एकदंत, गजराज, विघ्नहर्ता अशा विविध नावांनी पूजले जाते. नावाप्रमाणेच विघ्नहर्ता हे भक्तांचे दुःख दूर करतात. मान्यतेनुसार संकष्ट चतुर्थीला विघ्नहर्ताची विधिवत पूजा आणि व्रत केल्याने सर्व प्रकारच्या दुःखापासून मुक्ती मिळते आणि व्यक्तीची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवाचा दर्जा आहे. गणपती पूजनासाठी चतुर्थी तिथी समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात एक विनायक चतुर्थी तर एक संकष्ट चतुर्थी येते. या दोन्ही तिथीला गणपतीची विधिवत पूजा केली जाते. मान्यतेनुसार असे केल्याने भक्तांवर गणपतीची विशेष कृपा लाभते. अशात आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला संकष्ट चतुर्थी साजरी होत आहे. मात्र संकष्ट चतुर्थीच्या तिथीबाबत अनेकांच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. त्यानुसार जाणून घेऊया संकष्ट चतुर्थीची नेमकी तिथी आणि मुहूर्त काय आहे. गणपतीला एकदंत, गजराज, विघ्नहर्ता अशा विविध नावांनी पूजले जाते. नावाप्रमाणेच विघ्नहर्ता हे भक्तांचे दुःख दूर करतात. मान्यतेनुसार संकष्ट चतुर्थीला विघ्नहर्ताची विधिवत पूजा आणि व्रत केल्याने सर्व प्रकारच्या दुःखापासून मुक्ती मिळते आणि व्यक्तीची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. जीवनात आनंद कायम राहतो. गणपती बाप्पाच्या कृपेने सर्व प्रकारच्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. त्यामुळे संकष्ट चतुर्थी व्रताला विशेष महत्त्व आहे. संकष्ट चतुर्थी पंचांगानुसार आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी चोवीस जुलै रोजी सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी वाजता सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे पंचवीस जुलै रोजी पहाटे चार वाजून एकोणीस मिनिटांनी वाजता समाप्त होईल. पंचवीस जुलै रोजी सूर्योदयापूर्वी चतुर्थी तिथी समाप्त होईल. त्यामुळे उदयतिथीनुसार संकष्टी चतुर्थी बुधवार चोवीस जुलै रोजी साजरी केली जाईल. कारण चंद्राला अर्घ्य दिल्याशिवाय संकष्टी चतुर्थीचे व्रत पूर्ण मानले जात नाही. अशी करा पूजाविधी.
संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर स्नानादी करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. त्यानंतर सूर्योदय झाल्यावर सूर्यदेवाला जल अर्घ्य अर्पण करून व्रताचा संकल्प करा. देवघर स्वच्छ करत पूजेच्या ठिकाणी गणपतीचे चित्र किंवा मूर्ती स्थापित करा. पूजेला सुरुवात करत गणपतीला फळे, फुले, अक्षत, दुर्वा इत्यादी अर्पण करा. गणपतीची आरती करावी आणि नैवेद्य अर्पण केल्यानंतर गणेश स्तोत्राचे पठण करावे. इच्छा पूर्ण करण्यासाठी गरीब आणि गरजूंना दान करा. रात्री पाण्यात दूध, फुले, अक्षता घालून ते चंद्राला अर्घ्य द्या. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्ष या दोन्ही चतुर्थीला गणपतीची पूजा करण्याची परंपरा आहे. कृष्ण पक्षाची चतुर्थी संकष्टी चतुर्थी म्हणून साजरी केली जाते, तर शुक्ल पक्षाची चतुर्थी वैनाकी चतुर्थी म्हणून साजरी केली जाते. भगवान गणेशाला बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्य देवता मानले जाते. अशा स्थितीत संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाची आराधना करणे अत्यंत फलदायी असते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीच्या या मंत्राचा जप करा. ओम ग गणपते नमः, श्री गणेशाय नमः, ओम वक्रतुंडाय हुं, वक्रतुंडा महाकाय सूर्यकोटी संप्रभा निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. संकष्टी चतुर्थी व्रताचे महत्त्व असे म्हटले जाते की जो व्यक्ती आज संकष्टी श्री गणेश चतुर्थीचे व्रत पाळतो त्याच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि त्याचे सुख आणि सौभाग्य वाढते. या दिवशी श्री गणेशाची आराधना केल्याने बुद्धी, समृद्धी आणि आनंदी जीवनाचे आशीर्वाद प्राप्त होतात. जो कोणी संकष्टी चतुर्थीचा उपवास खऱ्या मनाने करतो आणि गणेशाची यथायोग्य पूजा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः.